अर्धापूर शहरातील बँक ऑफ इंडियाचे शाखाधिकारी विनोद मुजमुले यांच्या वतीने दर्पण दिनानिमित्त ज्येष्ठ पत्रकार तथा दैनिक पुणेनगरीचे अर्धापूर तालुका प्रतिनिधी निळकंठराव पाटील मदने, दैनिक गोदातीर समाचारचे पत्रकार Sakharam Kshirsagar, दैनिक गावकरीचे पत्रकार उदयकुमार गुंजकर, साहेबराव हापगुंडे यांचा सत्कार करून डायरी पेन भेट देऊन दर्पण दिन साजरा करण्यात आला. यावेळी बँक ऑफ इंडियाचे कर्मचारी, पदाधिकारी उपस्थित होते. नवीन बातम्या पाहण्यासाठी एस के मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा.